नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आले ठाण्याच्या फिश मार्केटमध्ये. तर आपल्याला फिश मार्केटमध्ये जाऊन बघायचं आहे मासे किती रेटमध्ये भेटतात इकडे. चला आपण बघूया. आणि हा रोड आहे येण्यासाठी. स्टेशनपासून 15 मिनिटाच्या वॉकिंगवरती हे ठाणा फिश मार्केट आहे. आणि तुम्हाला शेअरिंगने पण तुम्ही येऊ शकता. 10 रुपये शेअरिंग आहे, पण मी चालतच जाणार आहे. 10 ते 15 मिनिटाच्या वॉकिंगवरच आहे मार्केट. सुरुवातीला भाजी मार्केट लागतं आणि त्याच्या आतमध्येच फिश मार्केट आहे. चला आता आपण बघूया इकडचे माशाचे रेट काय आहेत. हे असं साईडला तलाव लागेल तुम्हाला. इथे सुरुवातीला कांदे, भाज्या भेटतात इथे. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे, माशांचे रेट बघायचे. ठाण्याचं फिश मार्केट आहे. सुरुवातीला ताई बस, त्यांच्याकडे पापलेट आहेत, बोंबील आहे, कोलंबी पण आहेत. कसे ताई पापलेट?
पापलेट जोडी 400.
जोडीचे 400 रुपये आहेत. आणि कोलंबी
कोलंबी सगळी 800 रुपये.
800 रुपयाची ही सगळी भेटणार तुम्हाला. पापलेट पण फ्रेश आहेत एकदम. आणि बोंबलाचा वाटा कसा आहे?
बोंबलाचा वाटा 250.
250. मोठे आहेत बोंबील. बघा या ताई सुरुवातीलाच बसतात. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया माशांचे रेट. फिश मार्केट आहे मोठं. यांच्याकडे पण आहेत असे फिश. पापलेट पण आहेत. ताई कशी पापलेट?
पापलेट 700ला जोडी.
700ला जोडी आहे मावशींकडे.
मोठी आहेत पापलेट.
आणि हा फिश कोणता आहे?
ही गोळ आहे, रावस आहे, वाम आहे.
घोळ फिश आहे. आता ते कटिंग करतात ते. रावस पण आहे यांच्याकडे.
वाम आहे.
वाम. हलवा आहे. हलवा कसा?
हलवा 400ला एक.
400ला एक हलवा आहे. आणि मुशी?
मुशी 150ला एक.
150ला एक मुशी आहे. मोठी आहे मुशी. आणि आपण पुढे जाऊन बघूया अजून मासे. तिकडे पण असे फ्रेश मासे आहेत. वाम मासा पण आहे.
इथेच केलं बाजूला.
आपण अजून थोडं पुढे जाऊन विचारूया माशांचे रेट. यांच्याकडे पण हलवे पापलेट आहेत. ताई कशी पापलेटची जोडी?
1200 रुपये जोडी.
1200 रुपये. 1200 रुपये जोडी आहे.
कोकणचे नाही, कोकणचे नाही.
कमी वगैरे होतील ना? कमी वगैरे होतील. 1200 रुपये जोडी आहेत, मोठे. आणि सुरमई
सुरमई 800 900.
800ची सुरमई आहे. रावस पण आहे, हलवा पण आहे यांच्याकडे आणि कोलंबी.
अरे मोठी आहे नाही, मी काय बोलते, मोठी आहे.
सुकी मासोळी पण आहे आजींकडे. हे बघा ताई, कशी कर्दीचं पॅकेट? 250 रुपये पॅकेट आहे. अर्धा किलो 250 रुपये. मला दाखवते, हे बघा. आणि सुके बोंबील 370ला आहे, जसे तुम्ही घेणार तसे. जवळा पण आहे या आजी, कर्दी पण आहे. आपण आता अजून मासे जाऊन बघूया काय रेट आहेत अजून इथे. यांच्याकडे पण आहे कर्दी. कर्दीचा वाटा कसं ताई?
एक वाटा 100 रुपये.
एक वाटा 100 रुपयाला आहे. सुरमई आहे ना? सुरमई आहे. हे बघा, अशी साफ करून देतात कर्दी. साफ केलेली कर्दी तुम्हाला भेटणार आहे. आणि कोलंबी
सगळी 500ची.
सगळी 500ची कोलंबी आहे. पापलेट पण आहेत यांच्याकडे.
पाहिजे का कोलंबी काय का?
कसं नाही कोलंबीचा वाटा?
100 रुपये.
100 रुपये वाटा आहे यांच्याकडे बघा. मोठे आहेत कोलंबी.
मोठी आहे.
आणि बांगड्याचा वाटा
100 रुपये.
100 रुपये वाटा आहे बांगड्या.
हे मोठे 100चे 3, हे 100चे 4.
हे 100चे 3 आहेत आणि हे 100चे 4 आहेत. हे मोठे आहेत. हे पण कर्दी साफ करून देतात. कर्दीचा वाटा तुमच्याकडे कसा आहे?
100 रुपये.
200च्या आता कमी केल्यास ते एवढा तरी 200च्या दे.
100 रुपये आहे.
आता कमी केल्यास ना 200.
मार्केट खूप मोठं आहे हे, पण आज बरेच जण बसली नाही आहेत. ह्या ताईकडे बघूया आपण.
ताई कसे आहे सौंदाळे? 300ला वाटा आहे. किती आहे? 4-5 आहेत ना? 5 आहे. कर्दी आहे. कर्दीचा वाटा मोदका 100ला मोदकं आहे. 100ला कर्दी आहे यांच्याकडे. बोंबलाचा वाटा कसा आहे? 200ला बोंबलाचा वाटा आहे. कोलंबी पण आहे. आणि हा कोलंबीचा वाटा 200ला. मोठे आहेत.
ना काय पाहिजे?
आपण पुढे जाऊन बघूया अजून. बघा, ह्यांच्याकडे पण आहेत अशी छान अशी कोलंबी. बोंबील पण खूप मोठे आहेत. दादा बोंबील कसे आहे? 400 रुपये किलो बोंबील आहेत. हे बघा, तुम्हाला असं साफ करून पण भेटणार, वजनाप्रमाणे तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही कसं वजन करता ते. ते मासे आहेत असे वजनाप्रमाणे तुम्हाला भेटणार, जसं तुम्ही घ्याल तसं. हे बघा, ते छान असे कटिंग करून भेटणार तुम्हाला. वजनावर पण तुम्ही घेतलात ना तसं कटिंग करून भेटणार. बघा, पापलेट आहे, सुरमई आहे. बघा केवढी मोठी सुरमई आहे. डोमी मासा पण आहे. कसा तरी वाटा? कसा ढोमा वाटा? कसा आहे ढोमा वाटा? कसा वाटा आहे? 500 रुपये वाटा आहे. कर्दी पण आहे. ढोमाचा वाटा आहे हा 500 रुपये आहे. हा बघा, एवढा वाटा तुम्हाला भेटणार 500ला. अशी कर्दी साफ करून पण तुम्हाला भेटणार.
नाही नाही, करते ना साफ कर. तुम्ही युट्यूब वाले काय ते?
इथं पुढे जाऊन येते.
आधी काढता
आले. कसे खेकडे?
खेकडा, समुद्रातले खेकडे.
कसे?
700 रुपयाला 6.
700ला 6 या ताईंकड्या, 700ला 6. आणि हे जांभूळ नाक्याचा मोठा फिश मार्केट आहे हा. मावशींकडे पण आहेत कोलंबी, कर्दी.
450चा आहे, 400ला आहे.
बोंबलाचा वाटा कसा आहे हा?
बोंबील 200 रुपये आहे.
200 रुपये वाटा आहे हा.
बाजार चांगला आहे ताई असं.
चांगला आहे का मावशी?
असा बाजार चांगला
ते जवळा कसा आहे?
जवळ 50 वाटत.
50 वाटा. म्हणजे वाटा लावला नाही तुम्ही ना अजून?
नाही लावला नाही कुठं. हवाय का? हा बघ, हा वजीचा पण आहे, काळा जवळ लेपा पण आहे.
तुम्हाला इथे मटण वगैरे हवं असेल ना तर मटण पण तुम्हाला भेटेल इकडे. हे बघा, अगदी बाजूलाच आहे मटण वगैरे. फिश मार्केटच्या बाजूलाच मटण आहे. भाई कैसा किलो मटण आहे? कसं आहे? 800 रुपये किलो मटण आहे. बघा, मटण शॉप पण अगदी बाजूलाच आहे. मटण वगैरे हवं असेल तर तुम्हाला भेटेल मटण वगैरे. निघाला ना तिथे भाज्या वगैरे असं भेटतं. हे बघा, आलं, लिंबू, पालेभाज्या पण भेटतात. या मार्केटमधून आपण बाहेर पडलो ना माशांच्या. जांभूळ नाका.